नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. मावळ लोकसभा मतदारसंघात यावेळीची निवडणूक चुरस होईल असं बोललं जात आहे. कारण असं, महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी जोरदार प्रचारात आघाडी घेऊन मावळचे खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांना जोरदार हैराण करताना दिसून येत आहे. संजोग वाघेरे पाटील यांच्याकडून विकासाच्या मुद्द्यांवर लक्ष दिलं जात आहे. महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे हे नेहमीच विरोधकांना आणि मदत करताना नेहमीच दिसून आले. विशेषतः ठाकरे गटातल्या अनेक नेत्यांना खासदार निधी आणि आर्थिक मदत करण्याचं काम बारणे यांनी केलं आहे. अशा वेळेला या निवडणुकीत बारणे कमालीचे अडचणीत सापडले आहेत. सध्या बारणे राजकीयदृष्ट्या अडचणीत सापडलेले दिसून येत आहेत. अशा वेळेला ठाकरे गट त्यांना मदत करणार का, असाच प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. कारण कर्जत, नेरळ, माथेरान, खोपोली, उरण, पनवेल या भागातील ठाकरे गटाला जिवंत ठेवण्यात खासदार बारणे यांची महत्त्वाची भूमिका राहिली आहे. तसंच त्यांना खासदार निधी सुद्धा मोठ्या प्रमाणात देण्यात आला होता. त्यावेळेला सुद्धा शिवसेनेनं मोठ्या प्रमाणात बारणे यांना विरोध केला होता की ठाकरे गटाला मदत करू नका, तरी बारणे यांनी ठाकरे गटाला मदत करण्याचं काम चालूच ठेवलं होतं. अशा वेळेला आता ठाकरे गट त्यांना मदत करणार का, हाच प्रश्न उपस्थित होतोय. VikasNama, कर्जत.